सुरुवात कुठून करू हेच कळत नाही, तरी सुरुवात तर करावीच लागेल. एक असं पुस्तक माझ्या हाती लागलंय जे वाचून मी अगदी सुन्न झालोय. तरी या सुन्न अवस्थेतच आजच्या भागाची सुरुवात करतो. तर मग कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असाल, कारण सगळीकडे सध्या वातावरणच असं आहे. दोन दिवसांपूर्वीच घटस्थापना झाली आहे आणि आई आपल्या वेगवेगळ्या रूपात आपल्या भक्तांचं संकट हरण्यासाठी आपल्यामध्ये येऊन बसली आहे. कोणाच्या घरात तर कोणाच्या घरासमोरील मंडपात तिने आपलं मुक्काम केलाय आणि तिथूनच साऱ्यांच्या यातना, दुःख, त्रास ऐकून घेऊन त्यांना समाधानानं परत पाठवत आहे. आपणही तिची भक्ती करण्यात गुंग झालो आहोत. कोणी आरती करून, कोणी भजन गाऊन, तर कोणी ठेक्यावर गरबा नाचत आपली भक्ती तिच्यासमोर सादर करतोय आणि तिला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतोय. पण काही वर्षांपूर्वी ही जगताची आई आपल्या भक्तांवर रुसली होती आणि तिचा प्रकोप आपल्या सर्वांना अनुभवावा लागला होता. मी वार्ता करतोय मांढर देवीची, मांढर गडावर बसलेल्या काळूबाईची. मी वार्ता करतोय मांढर देवी घटनेची. तारीख होती पंचवीस जानेवारी दोन हजार पाच. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यामधील मांढर गडावर जमलेल्या देवीच्या दारात तीन लाख भक्तांनी अनुभवलेला हा मृत्यूचा तांडव. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या पुस्तकालय यूट्यूब चॅनलवर. जास्त वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करणार आहोत आजच्या भागाची. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा हा भाग पाहत असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही दर आठवड्याला एक पुस्तक वाचून दर शनिवारी त्या पुस्तकाची माहिती तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्हाला देखील त्या पुस्तकाबद्दल माहिती मिळेल आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या वाचनासाठी योग्य त्या पुस्तकाची निवड करा. तसेच आमच्या चॅनलवर दर बुधवारी आम्ही साहित्यिकाची माहिती देत असतो, ती सुद्धा तुम्हाला खूप उपयुक्त ठरणारी असते, तर तुम्ही ते देखील पाहू शकता. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बाकी आमचे पुढचे भाग तुमच्यापर्यंत आपोआपच पोहोचत राहतील. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आजच्या भागात आपण एका सत्य घटनेवर आधारित एका कादंबरीबद्दल जाणून घेणार आहोत. त्या कादंबरीचं नाव आहे कोप, एक उद्ध्वस्त गोष्ट. या कादंबरीचे लेखक नितीन थोरात आहेत, तर या कादंबरीचं प्रकाशन रुद्र एंटरप्राइजेस पुणे यांनी केलंय. कोप ह्या शब्दाचा अर्थ आपल्या सर्वांना माहीतच आहे.
जेव्हा देव किंवा देवी आपल्यावर रागवतात किंवा आपला राग व्यक्त करतात त्याला आपण देवाचा कोप झाला असं म्हणतो. या पुस्तकाला अगदी साधेसं नाव दिलेलं आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की हे पुस्तक एक सत्य घटना घडली त्यावर आधारित आहे. त्यामुळे ह्या पुस्तकाबद्दल जाणून घेण्यासाठी आपण त्या घटनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. नक्की ह्या पुस्तकात काय आहे? तर झालं असं की महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील वाई ह्या तालुक्यामध्ये मांढरगड नावाची एक जागा आहे. याच मांढरगडावर डोंगरावर एक देवीचं मंदिर आहे. मांढरगडावर असल्यामुळे तिला मांढरगडाची काळूबाई किंवा मांढरदेवी असं देखील म्हणतात. दरवर्षी पौष पौर्णिमेला ह्या गडावर लाखो लोक दर्शनासाठी येतात. कारण अशी आख्यायिका आहे की पौष पौर्णिमेच्या रात्रीच या काळूबाईने एका लाख्यासूर नावाच्या राक्षसाचा याच ठिकाणी वध केला होता. त्यामुळे देवीचे श्रद्धाळू दरवर्षी पौष पौर्णिमेला इथे येऊन देवीच्या भक्तीत लीन होतात. पंचवीस जानेवारी दोन हजार पाच रोजी देखील अशीच एक पौष पौर्णिमा होती. त्यावेळी गडावर जवळजवळ तीन लाख लोक दर्शनासाठी आले होते. त्यावेळी तिथे कोणत्याही सुविधा नव्हत्या. मंदिरात डोंगर चढून जाण्यासाठी पायऱ्या नव्हत्या. अरुंद डोंगरवाट होती. कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सेवा किंवा आपत्कालीन बचाव सेवा नव्हती. इतक्या लोकांच्या गर्दीला आवरण्यासाठी पोलीस तिथे नव्हते. गर्दी खूप असल्यामुळे रस्त्याच्या आजूबाजूला ठेवलेल्या नैवेद्याला तुडवत लोक वरती जात होती. मातीची पायवाट निसरडी झाली होती. शिवाय दीपमाळेत टाकलेलं जाणारं तेल देखील वाहून जात होतं आणि माणसांच्या पायाखाली येत होतं. त्यामुळे चालताना पाय सरकत होते. पण सगळेजण देवीच्या दर्शनासाठी आसुसलेले होते. ही दरवर्षीची बाब. कोणीही या गोष्टीकडे फार लक्ष दिलं नाही आणि अशातच काही भाविकांचे पाय घसरून ते पडत असताना त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी इतरांना पकडलं आणि त्यांचे देखील पाय घसरले. उतार असल्यामुळे आणि लोकांची गर्दी खूप असल्यामुळे सगळ्यांचा एकमेकाला धक्का लागून सगळे घसरत वरून खालच्या दिशेने येऊ लागले. ही संख्या वाढतच गेली आणि बघता बघता हजारो लोक त्या गडावरून खाली घसरू लागले. सर्वांची पळापळ सुरू झाली. अशातच रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुकानांना आग लागली आणि त्यात असणारे गॅसचे सिलेंडर फुटले आणि काही क्षणातच तिथे मृत्यूचा तांडव सुरू झाला. यावेळी या घटनेत जवळजवळ तीनशे लोक मृत्युमुखी पडले याची नोंद केली गेली आहे. या घटनेला आता एकोणीस वर्ष पूर्ण झाली आहे. पण याच घटनेला उजाळा देत मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये लेखकाने ही कादंबरी लिहिली आहे. ही घटना जरी सत्य असली तरी ह्या कथेतील पात्र काल्पनिक आहेत.
सत्य घटना आणि काल्पनिकता याचा मेळ आपल्याला इथे पाहायला मिळतो. या कादंबरीमधील श्रीकांत हे प्रमुख पात्र आहे. तो याच काळूबाईचा खूप मोठा भक्त असतो. तिची सेवा करण्यातच त्यानं आपलं अख्खं आयुष्य खर्ची केलं असतं. दरवर्षी न चुकता तो पौष पौर्णिमेला देवीच्या दर्शनाला जातो. ह्या वर्षी देखील गेला होता. जाताना तो, त्याची बायको, मुलगी, आई बाबा सगळे होते. पण येताना मात्र तो आणि त्याची बायको दोघेच परत आले. तिथे झालेल्या घटनेत त्या चेंगराचेंगरीमध्ये त्याच्या आईचा, वडिलांचा आणि मुलीचा जीव गेला होता. एका वेळीच आई, वडिलांच्या आणि मुलीच्या चितेला अग्नी देण्याचं दुर्भाग्य त्याच्या नशिबी आलं होतं. आणि हे ज्या देवीच्या दारात घडून आलं होतं त्या देवीबद्दल एक राग त्याच्या मनाच्या कोपऱ्यात बसला होता. पण तरी तो देवीची पूजा करणं बंद करत नाही. तो तितक्याच श्रद्धेने देवीची पूजा करतो. हे थोडं चकित करण्यासारखं आहे. पण त्याने एक पण घेतलेला असतो की मला यातना देऊन मला रडवणाऱ्या त्या काळूबाईला मी रडवणार. देवीला रडवण्यासाठी सुरू झालेल्या प्रवासात त्याला किती रडावं लागतं हे या पुस्तकात आपल्याला अनुभवायला मिळतं. त्या दिवशी मांढरगडावर झालेला प्रसंग आपल्या नजरेसमोर वाचताना उभा राहतो. लेखकाच्या ह्या कौ लेखन कौशल्याबद्दल दाद द्यावीशी वाटते. हे झालं पुस्तकाबद्दल. पण मग पुढे काय झालं? त्याने घेतलेला पण पूर्ण झाला का? त्याने नक्की देवीला रडवलं का? ते मी नाही सांगणार. त्याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर हे पुस्तक तुम्हालाच वाचावं लागेल, कारण काही गोष्टी स्वतःच्या नजरेतूनच अनुभवाव्या लागतात. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता खाली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून हे पुस्तक घर बसल्या आमच्या पुस्तकालयामधून मागवा किंवा आमच्या इन्स्टा अकाउंटवर मेसेज करून देखील या पुस्तकाची तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आमचा इन्स्टा I D इथे दिलेला आहे, तिथेही तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तर मग कसा वाटला आजचा भाग? आशा करतो की नक्कीच आवडला असेल. पण तरी खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, पटापट कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.